JR दादा, तुमच्या गावाला ग्रामपंचायतीला 11 सदस्य आहेत, तर मला एक सरपंचाचं पद रिकामं दिसतं, त्याचं कारण काय सांगता येईल तुम्हाला?
कारण त्या कॅटेगरीची हेच नाही आमच्याकडे.
आणि आरक्षण आहे.
आरक्षण आहे आणि लागोपाठ दुसरी टर्म आहे.
दुसरी टर्म आहे. हे बघा, आम्ही जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील मोरगाव बुद्रुक या गावाच्या ग्रामपंचायत, हां?
मोरगाव खुर्द. मोरगाव खुर्द.
हां, मोरगाव खुर्द या गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसलेले आहोत. इथं आम्हाला अशी वस्तुनिष्ठ माहिती मिळाली की जी लोकशाहीदृष्ट्या खूपच चुकीची आहे, की ज्या ठिकाणी ज्या ज्या जाती जमातींची संख्या असते, ST, SC, OBC, NT वगैरे वगैरे, तर त्यानुसार त्या गावाचं सरपंचपद किंवा इतर सदस्यांची संख्या या आरक्षित असतात. पण इथं असं आढळलं की इथं सरपंचपद हे ST कॅटेगरीसाठी राखीव आहे. मागील 5 वर्ष आणि आत्ताची पुन्हा 4 वर्ष, म्हणजे 2 टर्म आतापर्यंत झालेले आहेत. जर समजा ज्या ज्या गावामध्ये जर ST candidate जर कोणी उपलब्ध होत नसेल किंवा ST जातीचा जर कोणी नागरिक नसेल, मतदार नसेल, तर मला असं म्हणायचं आहे की साधन सरळ आहे की त्या गावाला ST आरक्षण सरपंच पदासाठी देण्यात येऊ नये. तर या ठिकाणी जर समजा ग्रामपंचायतीचं 2 वेळा इलेक्शन झालं, तर मला असं वाटतं की इथले जे तलाठी असतील, या ठिकाणी ग्रामसेवक आहेत, सर्कल आहेत, त्याच्यानंतर तुमचे तहसीलदार आहेत, प्रांताधिकारी आहेत, या लोकांनी याची रिपोर्टिंग केली पाहिजे होती जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे. पण ही यंत्रणा अशी आहे की जशी एक सालदारासाठी नोकरासारखं, एखादा चहावालासारखं अशी काम करते. या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत डोक्यामध्ये असा प्रश्न आणलाच नसेल का की how it is possible if there is a no category person of ST, why there is a reservation for the ST that sarpanch position? It is absolutely wrong what I say to. आणि म्हणून मला असं म्हणायचं की या जिल्ह्याचे कलेक्टर महोदय जे बी काही असतील त्यांना याचं ज्ञान असलं पाहिजे आणि ताबडतोब त्यांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. अनावश्यक ST कॅटेगरीचं सरपंचपद आरक्षण ठेवणं चूक आहे. जर कोणी असेल तर त्याला त्याचा लाभ द्यायला हरकत नाही, पण आरक्षणाचा मुद्दाच असा आहे की खालच्या जातीच्या सगळ्या जमातीच्या लोकांना संधी देणे, पण संधी घेणाराच जर कोणी नसेल तर कोणाला संधी द्यावी हा मोठा एक प्रश्न आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो, या माध्यमातून या रावेरचे तहसीलदार साहेब असतील आणि या जळगाव जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील, मी यांना अवगत करतो की एकदा त्यांनी या ठिकाणी यावं, याचा अभ्यास करावा. हा एक गहन प्रश्न आहे आणि हा काही कठीण नाही, हा तुमच्या अखत्यारीतला आहे. आणि आरक्षण जरी तुम्ही सोडत पद्धतीने काढत असलं तरी पण जर समजा सोडत पद्धतीने एखादं जर चुकीचं निघालं तर त्याला ड्रॉप करता येतं, त्याला रद्द करता येतं, ही प्रोसिजर आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून ताबडतोब हे ST सरपंचाचं आरक्षण रद्द करावं असं मी या माध्यमातून सुचवतो.